भारतीय सैन्याच्या भूमिकेच्या पाठीशी शिवसेना असणार आहे: संजय राठोड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका ही प्रत्येक भारतीयाला गौरव वाटावा अशी आहे. भारत कशा पद्धतीने दहशतवाद विरोधात पाहतो आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. हीच भूमिका हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे हे बोलून दाखवायचे. आमचे नेते एकनाथ शिंदे यांनी सुद्धा प्राप्त काश्मीर भारताला मिळाला पाहिजे, पाकिस्तानमध्ये असे येणारे दहशतवादी आणि त्यांचे नेते त्यांच्या कठोर शासन झाले पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे. भारतीय सैन्याच्या भूमिकेच्या पाठीशी शिवसेना असणार आहे.
अतिशय सुंदर अशी भूमिका देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी काल देशवासियांसमोर आणि पूर्ण विश्वासमोर मांडली. भारत देशाची ही भूमिका प्रधानमंत्र्यांनी मांडल्यानंतर खरं तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांबद्दल प्रत्येक भारतीयाला अभिमान आणि गर्व वाटावा अशा पद्धतीची ही भूमिका होती. आणि या भूमिकेवर भारत हा कशा पद्धतीनं दहशतवाद विषयाकडे पाहतो आहे हे सुद्धा त्यांच्या संपूर्ण स्पष्टीकरणामधून या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलं. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही ही सुद्धा भूमिका त्यांनी अतिशय प्रखरपणे मांडली आणि देशवासियांची सुद्धा सातत्याने ही भूमिका आतापर्यंत राहिलेली आहे. प्रामुख्याने वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे याच भूमिकेचं नेहमी सातत्यानं जाहीर सभेमधून बोलायचे आणि आज शिवसेना म्हणून आमचे जे मुख्य नेते आहे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा मधल्या काळामध्ये हीच भूमिका मांडली की POK च्या ताब्यात असलेलं काश्मीर, पाक व्याप्त काश्मीर हा भारताला या ठिकाणी मिळाला पाहिजे. सातत्यानं दहशतवादी हल्ले करून पाकिस्तानामध्ये आश्रय घेणारे दहशतवादी नेते जे आहेत त्यांना कुठं सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे आणि हीच भूमिका काल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं कामगिरी भारतीय सेनेने या ठिकाणी घेतलेली आहे या काळामध्ये, आणि म्हणूनच शिवसेना भारतीय सेनेसोबत ही शिवसेना सातत्यानं आतापर्यंत राहिलेली आहे, पुढे सुद्धा राहणार आहे. शिवसैनिक हे सातत्यानं भारतीय सेनेच्या सैनिकासोबत राहिलेले आहेत आणि आज आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे की आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं देशवासियांना अभिमान वाटावा अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे.
Pertrade, a transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress. Backed by 20 plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by 13,000 plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.